सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मधू ही राघवच्या तोंडामध्ये पेढा टाकत म्हणते की राघव हे घे. तर लगेच राघव हा मधूचा हात धरतो. तर लगेच राघव हा सिंधूकडे बघत म्हणतो की सिंधू, तू लग्न करण्याचा निर्णय कधी घेतलास आणि असं काय घडलं की जेणेकरून तू लग्न करण्याचा विचार केलास? मधू म्हणते की राघव, तू असं काय करतोयस? अरे तिने जो निर्णय घेतला असेल ना तो विचार करूनच घेतला असेल आणि ती अशी एकटी किती दिवस राहणार आहे? तेव्हा राघव म्हणतो की सिंधूने हा निर्णय स्वतःवरून घेतला नसेल असं मला परत राहून राहून वाटतंय, म्हणून मी तिला हा प्रश्न विचारतो. मधू म्हणते की तुला असं का वाटतंय राघव? कारण सिंधूने जर हा निर्णय घेतला असेल तर तिने मला एकदा तरी सांगितलं असतं, पण तिने तसं काहीच केलेलं नाही. तर लगेच अन्वी म्हणते की तुझं बरोबर आहे मामा. अन्वी म्हणते की सिम्माने हा डिसिजन घेतला ना तेव्हा तिने मला सुद्धा एकदा तरी सांगितलंच असतं. मधू म्हणते की अन्वी, तू यामध्ये पडू नकोस, तू अजून लहान आहे. तर राजश्री अन्वीला गप्प करते आणि सिंधूला म्हणते की सिंधू, हा निर्णय तू घेतलास का सांग. सिंधू काहीच बोलत नसते. रत्नाकर म्हणतो सिंधू नक्की काय झालं, तू काहीच बोलत नाहीये. रत्नाकर म्हणतो की तुझ्या या वागण्याचा आम्ही काय अर्थ घ्यायचा, बोल ना सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते की मी दुसरे लग्न करण्याचा खरोखर निर्णय घेतला. ती ऐकून आता राघव आणि रत्नाकर सोबत सर्वांना मोठा ने धक्का बसतो. मधू म्हणते बाबा, सिंधू कधी खोटं बोलते का? आणि मग तिने निर्णय घेतला ना त्या निर्णयाचा आपण रिस्पेक्ट करायला हवा. काकू म्हणते सिंधू, तू जर खरंच स्वतःहून लग्न करण्याचा निर्णय घेतला असेल ना तर माझा याला पूर्ण पाठिंबा आहे. काकू म्हणते की हे एकटीने आयुष्य काढणं तुला कठीण जाणार आहे सिंधू, आणि तू बरोबर निर्णय घेतलास, कारण मी सुद्धा हे भोगलंय. मधू म्हणते की सिंधूचं आपल्याशिवाय कोणीच नाहीये, तेव्हा सिंधूचं आपण याच घरात लग्न करून याच घरातून तिची पाठवणी केली तर. तेव्हा काकूला आता मधूचा निर्णय आवडलेला असतो. तर आता लगेच मधू सिंधूकडे बघत विचार करते की सिंधू, मला तुझं दुसऱ्यासोबत लग्न होताना बघायचंय आणि एकदा का तुला या घरातून आम्ही बाहेर पाठवलं तर मग तू कधीच या घरी पुन्हा येणार नाहीस. आणि एकदा का तुझं लग्न झालं सिंधू की लगेच राघव मला बायको म्हणून स्वीकारेल असा आता मधू विचार करते. तर आता सिंधूने लग्न ठरवलेले बघून राघवला राग येऊन इकडे तिकडे बघत राघव तेथून निघून जातो. तेवढ्यात मधू म्हणते की सिंधू, उद्या तुला बघायला मुलाकडचे येणार आहे, छानपैकी तयार हो. तर आता सिंधूसुद्धा तेथून निघून जाते. इकडे आता राघव हा त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि राघवला खूप राग आलेला असतो. आरशासमोरचे सर्व सामान फेकून देत राघव हा खाली बसतो. तेव्हा आता आपण सिंधूच्या आप्पांना कसे सिंधू ही माझी जबाबदारी आहे आणि मी तिला एकटं कसं कधीच सोडणार नाही हे शब्द आता राघवने आप्पाला सांगितलेले असते ते राघवला आठवतं. आणि आपण आता सिंधूच्या गळ्यात कसे मंगळसूत्र घातले होते हे देखील आता राघवला आठवते.
आणि आता इकडे तेवढ्यात राघवकडे मधू येते तेव्हा राघवची ती अवस्था बघून मधू विचार करते की राघव, I am sorry, मी तुझा त्रास समजू शकते पण माझा नाविलाज आहे. मधू म्हणते की तुझं सिंधूवरती प्रेम आहे राघव आणि आयुष्यभर मग आपण तिघे असंच झुरत राहू आणि तुला माझं प्रेम मान्य नाहीये तेव्हा नाविलाजाने मला हे सर्व करावं लागत आहे असे आता मधू विचार करते. लगेच मधू ही राघवच्या जवळ येते आणि म्हणते की राघव, सिंधूचं लग्न ठरलंय म्हणून तुला त्रास होतोय का? पण मला कळतोय तुझा त्रास आणि मी सुद्धा यातून गेले राघव. मधू म्हणते की सिंधूने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला तर त्यामध्ये काय वाईट आहे, कारण तिला सुद्धा आनंदी राहण्याचा अधिकार आहे राघव. इकडे आता सिंधू सुद्धा तिच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि आपण राघवच्या नावाचे मंगळसूत्र घालून राघवसोबत कसे सात फेरे मारले आणि अग्नीच्या साक्षीने कसे राघवसोबत लग्न केले हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता हॉस्पिटलमध्ये मधुनी सिंधूसमोर कात्री धरलेली असते आणि म्हणते की मला दुसरं काहीच माहीत नाही सिंधू, तू दुसरं लग्न कर आणि राघवपासून बाजूला हो. मी दहापर्यंत आकडे मोजते तोपर्यंत तू तुझा निर्णय मला सांगायला हवा, असे म्हणत आता मधुने हॉस्पिटलमध्ये सिंधूला धमकावलेले असते. जर तू दुसरे लग्न केले नाही तर मी स्वतःचा जीव घेईन असे आता धमकी दाखवत मधुने सिंधूला सांगितलेले असते आणि आता मधू आकडे मोजू लागते. तेव्हा घाबरत सिंधू ही मधू जे सांगेल ते ऐकायला तयार होते. तर आता मधू म्हणते की तू मला प्रॉमिस कर की तू दुसरं लग्न करशील. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. मधू म्हणते की जोपर्यंत तू दुसऱ्यासोबत लग्न करत नाही तोपर्यंत राघवच्या मनातलं तुझं स्थान मला कधीच मिळणार नाही सिंधू. जोरजोराने आता मधू सिंधूला म्हणत असते की मला प्रॉमिस कर की तू दुसरं लग्न करशील सिंधू. पुन्हा आता मधू ही कात्रीची भीती दाखवते तेव्हा अखेर सिंधू ही दुसऱ्या लग्नाला तयार झालेली असते. इकडे आता सिंधूच्या डोळ्यासमोर ते सर्व आठवून सिंधू म्हणते की मी माझ्या मनातलं राघवचं स्थान दुसऱ्या कुणालाच नाही देऊ शकत. रडत सिंधू म्हणते की मधुताईंच्या हट्टांसाठी मला दुसऱ्या कुणासोबतच लग्न करून फसवायचं नाहीये. सिंधू म्हणते काय करू मी, राघवला वचन दिल्यामुळे मी इथून कुठे निघूनही जाऊ शकत नाही. सिंधू विचार करते की मी सावीला सुद्धा राघवपासून लांब नाही करू शकत आणि ही कोंडीही मी नाही सहन करू शकत, आता मी काय करू? तर आता सिंधू डोक्याला हात लावून बसलेली असते आणि इकडे राघव आता मधूसमोर येतो आणि म्हणतो की आजपर्यंत सिंधूला तिचा दुसरा लाईफ पार्टनर हवा असं कधीच वाटलं नाही, मग आज तिने असं का केलंय? तर मधू म्हणते राघव असं तुला वाटतंय रे. तर आता मधू म्हणते की तू सुद्धा दुसरं लग्न केलंस ना राघव? तर राघव म्हणतो की माझी दुसरं लग्न करण्याची फक्त वेणूसाठी तडजोड होती, एक्झॅक्टली फक्त एवढंच होतं. तर आता इकडे मधू म्हणते की मग सिंधूची सुद्धा ती तड तडजोडच असेल ना?
राघव म्हणतो की सिंधू आता एकटी नाहीये, सावी आहे तिच्यासोबत आणि सावीसुद्धा मोठी झाली आहे. तेव्हा सिंधूने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतलाच कसा मधू, असा जाब आता राघवने मधूला विचारलेला असतो. तर आता राघवचे ते मोठे डोळे आणि तो राग बघून मधू म्हणते की राघव तुला माझ्यावर संशय येतो का? मोठे डोळे करून रागाने मधूकडे बघत राघव तेथून निघून जातो. राघव गेल्यानंतर मधू म्हणते की काही जरी झालं तरी हे सिंधूचं सत्य तुला स्वीकारावंच लागेल राघव, कारण मी काही जरी झालं ना आता तडजोड करणार नाहीये. इकडे आता राजश्री तिच्या बेडरूममध्ये येऊन रत्नाकरला म्हणते की सिंधूने एवढा मोठा निर्णय घेतला आणि आपल्याला साधं थोडं सांगितलं सुद्धा नाही. तर रत्नाकर म्हणतो मी सुद्धा तोच विचार करतोय राजश्री. राजश्री म्हणते की सावीचं सत्य तिने आपल्यापासून लपवलं आणि आता दुसऱ्या लग्नाचं सत्य. राजश्री म्हणते की लग्न करण्याचा निर्णय तिने एवढा तडकाफडकी का घेतला असेल आणि आपल्याला का सांगितलं नसेल. रत्नाकर म्हणतो यामध्ये मला सावीची फार काळजी वाटते. राजश्री म्हणते की राघव हा सावीचा बाबा आहे हे सुद्धा सावीला माहिती नाहीये. राजश्री म्हणते की मला तर भीतीच वाटते आता, सावीला जर हे सत्य कळलं तर. तर रत्नाकर म्हणतो मला सुद्धा. राजश्री म्हणते तुम्हाला एक सांगू का, मला सिंधूपेक्षा राणीचं वागणं जास्त खटकलंय. रत्नाकर म्हणतो एक्झॅक्टली, सिंधूने निर्णय घेतला हे राणीने तर तिच्याच तोंडाने सगळं सांगितलं. राजश्री म्हणते की सिंधूने अगोदर हा निर्णय राणीला सांगितला आणि राणीने सगळ्यांना सांगितला, आपल्याला तर माहितीच नव्हतं, असं का? मधू परस्पर सूचक मंडळात जाऊन सिंधूचं नावसुद्धा नोंदवून आली. राजश्री म्हणते की अहो आता सिंधूचं जर लग्न झालं आणि तो मुलगा जर पुण्यातला नसेल तर सावी आपल्यापासून पुन्हा लांब जाईल. रत्नाकर म्हणतो की आता आपल्याकडे दुसरा काय पर्याय आहे राजश्री? राजश्री म्हणते नाही नाही, मी माझ्या नातीला माझ्यापासून अजिबात लांब जाऊ देणार नाही. तेवढ्यात काकू तिथे येते आणि म्हणते की राजश्री अगं सावीचं संगोपन करायला कुणी नको का त्या सिंधूसोबत? तर राजश्री म्हणते की आपण आहोत ना त्या सावीचं संगोपन करायला. तर काकू म्हणते की मग सिंधूला आयुष्यभर असं एकटीनेच राहायचं का? काकू म्हणते की तुम्ही दोघं सिंधूला मुलगी मानताना आणि तुम्ही तिचे आईबाबा आहात तरीसुद्धा तुम्ही सिंधूच्या चांगल्यासाठीचा विचार का करत नाहीये? राजश्री म्हणते की तरीसुद्धा सिंधूने असं अचानक लग्न करण्याचा निर्णय घेतला ना हे मला अजिबात पटत नाहीये. तिने हा निर्णय एवढा तडकाफडकी घेतलाच कसा आणि एवढी मोठी गोष्ट तिने आपल्याला कशी नाही सांगितली असं आता राजश्री विचार करते. तर आता इकडे काकू विचार करते की चला आता राणीने तिचा विचार करायला सुरुवात केली. तर काकू म्हणते पण काही का असे ना लग्न झाल्यानंतर ती सिंधू राघवच्या आणि आमच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल आणि बरं होईल. तर आता लगेचच इकडे रत्नपारख्यांच्या घरी दोन लेडीज आलेल्या असतात. तर राजश्री पुढे येत म्हणते की अगं बाई पाहुणेसुद्धा आलेत आणि लगेच त्या पाहुण्यांचं म्हणजे त्या दोन लेडीजचं सर्वजण welcome करतात.
तर लगेच काकू म्हणते की आमचं घर सापडायला तुम्हाला काही त्रास तर नाही झाला ना? तर त्या लेडीज म्हणतात नाही नाही, आम्हाला मधुराणीने लोकेशन पाठवलं होतं. तेवढ्यात मधु तिथे येत त्या लेडीजचं इंट्रोडक्शन करून देते आणि म्हणते की ह्या आमच्या रुक्मिणी काकू, रुक्मिणी रत्नपारखी. तर काकू लगेच हात जोडून त्यांना नमस्कार करते. त्यानंतर मधु रत्नाकर आणि राजश्रीची ओळख करून देते. तर काकू म्हणते तुम्ही दोघीच तेव्हा पाणी पित. त्या लेडीज म्हणतात की विशाल तर मागून येतोयच. त्यानंतर ती लेडीज ओळख करून देत म्हणते की ही माझी मोठी सून काजल आणि माझा विशाल हा छोटा मुलगा. इकडे आता अन्वी ही सिंधूला तयार करण्यासाठी आलेली असते. तेव्हा अन्वी म्हणते की सिम्मा, तू लहानपणी मला किती छान छान गोष्टी सांगायची आणि आता मला मुंबईतली एक गोष्ट आठवते. सिंधू म्हणते कोणती गोष्ट? अन्वी म्हणते सिंड्रेलाची. सिंड्रेलाची सावत्र आई आणि तिच्या दोन बहिणी सिंड्रेलाला कोंडून ठेवतात. अन्वी म्हणते की सिंड्रेलाचं लग्न प्रिन्सशी होऊ नये म्हणून त्या सर्व खूप प्रयत्न करतात, पण शेवटी काय होतं, सिंड्रेलाचं लग्न त्या प्रिन्सशीच होतं. तर त्या स्टोरीतलं तात्पर्य काय आहे सिम्मा, राघव हा तुझा प्रिन्स आहे. अन्वी म्हणते की आई, आजी आणि घरातल्या सगळ्यांना ही गोष्ट माहीत आहे, तरीसुद्धा राघव मामा आणि तुझ्या लव्ह स्टोरीच्या आड हे सर्वजण येतात सिम्मा. सिंधू म्हणते की गोष्टी आणि रिअल लाईफमध्ये फरक असतो. तर अन्वी म्हणते की नाही, ह्या गोष्टीतली स्टोरी आणि राघव मामा आणि तुझी स्टोरी अगदी सेम आहे सिम्मा. तर अन्वी म्हणते की मग तुझं लग्न करण्याचं कारण काय आहे सिम्मा? तेव्हा सिंधू म्हणते की कारण आमच्या लव्ह स्टोरीमध्ये कायम फक्त मीच एकटी होती, राघव नव्हते. अन्वी म्हणते म्हणून तू लग्नाचा डिसिजन घेतला का? आणि तू लग्नाचा डिसिजन घेऊन अगोदर मधुमामीला सांगितला असे का? तर सिंधू म्हणते कारण घरातल्या मोठ्यांना सांगावं लागतं ना. तर अन्वी म्हणते की ती रोमॅन्टिक फिलॉसॉफर ही काय घरातली मोठी झाली का? तू हा डिसिजन राजश्री मामी किंवा रत्नाकर काकांना सांगायला हवं होता. अन्वी म्हणते की मला खरं सांग सिम्मा, तू हा डिसिजन स्वतःहून घेतला की तुला कोणी प्रेशराईज करतंय? तर आता लगेच अन्वी म्हणते की खरं सांग, तुला कोणी प्रेशराईज करतंय का सिंधू? तर सिंधूच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. त्यानंतर आता राघव हा सिंधूकडे येतो आणि सिंधूला म्हणतो की सिंधू, तू खरं खरं सांग, हा लग्न करण्याचा डिसिजनसाठी तुला कोणी फोर्स करतंय का? मला फक्त त्याचं नाव सांग. तेव्हा सिंधू म्हणते की हे लग्न मी माझ्या मर्जीने करते. तेवढ्यात मधू तिथे येते आणि राघवला म्हणते की राघव ऐकलं का आणि आता तरी तुझी खात्री पटली का? तेव्हा राघव म्हणतो मी सिंधूशी बोलतोय. आणि राघव सिंधूला म्हणतो की तुला लाईफ पार्टनर हवाय ना सिंधू? राघव म्हणतो की तुला लग्न करायचं आहे आणि लाईफ पार्टनर हवा आहे तर खुशाल तू कर, पण मी एक गोष्ट तू लक्षात ठेव, मी सावीचा बाबा आहे आणि सावी माझी मुलगी आहे, तेव्हा हा हा हक्क मी दुसऱ्या कुणालाच देऊ शकत नाही.
आणि सावीला दुसऱ्या बाबाचा जर हक्क तू देऊ केला तर ते मला सहन होणार नाही, असे आता राघवने सिंधूला ठणकावून सांगितलेले असते. राघव म्हणतो की तू जर हा हक्क कुणाला जर दिला ना सिंधू, ते मला अजिबात सहन होणार नाही. तेव्हा आता सिंधूच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते आणि सावीच्या एकाच सत्याने आता राघवने सिंधूला लग्नासाठी विरोध करून आता सिंधूचा निर्णय हा बदलवण्यासाठी प्रयत्न केलेला असतो. तेव्हा आता सावीच्या सत्यासाठी सिंधू हे लग्न मोडून पुन्हा राघवसोबत कसे लग्न करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.